माणूस म्हणून जगताना लाज वाटावी अशा काही घटना राज्यात घडतायत. मुंबईतली बदलापूरची घटना असो की मग कोलकात्यात डॉक्टर मुलीवर झालेला अत्याचार असो, नुकत्याच घडलेल्या दोन घटनेनं काळीज पिळवटून जावं असं कृत्य नराधमांनी मुलींसोबत केलं. आईकडे खाऊसाठी हट्ट धरून वीस रुपये घेऊन गेलेली मुलगी घरी परत आलीच नाही. आठ दहा तास वाट बघून मुलगी घरी आली नाही म्हणून आई बापांनी पोलीस स्टेशन गाठलं आणि समोर आली धक्कादायक घटना. काय घडलं पाहूयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. कल्याणमध्ये तेरा वर्षीय मुलीचं अपहरण करून तिच्यावर दोन जणांनी बलात्कार करून खून केला. या घटनेनं पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न ऐरणीवर आणलाय. गेल्या काही वर्षात देशभरात महिलांवर आणि अल्पवयीन मुलींवर वाढते अत्याचार पाहता महिला सुरक्षित आहेत का असा प्रश्न उपस्थित होत आहे. नुकतीच कोलकाता येथील महिला डॉक्टरवरील बलात्कार करून हत्या केल्याची घटना ताजी असताना मुंबईलगतच्या ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये अवघ्या चार वर्षाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना झाल्याचं समोर आलं आणि महिला मुलींच्या सुरक्षेवरून स्थानिक नागरिकांना आपला संताप अनावर झाला. या घटना खूप धक्कादायक होत्या. या घटना आपण विसरू शकलो नाही आणि आता पुन्हा एक कल्याणमधून अशीच घटना समोर येत आहे. कल्याणमध्ये तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण करून अत्याचार आणि खून केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. कल्याण पूर्वेतील चक्कीनाका परिसरात राहणारी तेरा वर्षीय मुलगी सोमवारी सकाळी काही खाद्यपदार्थ घेण्यासाठी आईकडून वीस रुपये घेऊन दुकानात गेली, पण ती घरी परतलीच नाही. आठ नऊ तास होऊनही मुलगी घरी न आल्यानं पीडितेच्या कुटुंबियांनी कल्याणमधील कोळशेवाडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल केली. कोळशेवाडी पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असतानाच दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी कल्याण जवळच्या भिवंडी परिसरात बापगावमध्ये एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह आढळून आला. कोळशेवाडी पोलिसांनाही याची माहिती मिळाली. कोळसेवाडी पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या अपहरणाच्या गुन्ह्याचा तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी बेपत्ता अल्पवयीन मुलीच्या वडिलांसह बापगाव गाठलं. अल्पवयीन मुलीचा मृतदेह तिच्या वडिलांना दाखवला असता वडिलांनी ती आपलीच मुलगी असल्याचं सांगितलं. मुलीच्या मृतदेहाचा शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर तिची हत्या कशी करण्यात आली याची माहिती समोर येईल असं पोलिसांनी सांगितलंय. दोन जणांनी आपल्या मुलीचं अपहरण करून तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या केल्याचा संशय मुलीच्या वडिलांनी व्यक्त केला. या प्रकरणाचा गांभीर्यानं तपास करण्यासाठी पोलिसांनी पाच पथकं तयार केली. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासत लोकांची चौकशी सुरू करण्यात आली. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. मुख्य आरोपी vishal gavli आणि गुन्ह्यात मदत करणाऱ्या आरोपीच्या पत्नीला बुलढाण्यातील शेगावमधून अटक करण्यात आली आहे. विशाल गवळीने पहिल्या दोन बायकांप्रमाणे आपल्याला सोडून देऊ नये यासाठी पत्नीने या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत केली.
एका रिक्षातून मृतदेह भिवंडीजवळील बापगाव परिसरात दोघांनी मिळून फेकून दिल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणातील आरोपी vishal gavli हा बदलापूर अत्याचार प्रकरणातील मृत आरोपी अक्षय शिंदेपेक्षाही वरचढ असल्याचे समोर आले आहे. विशालची आतापर्यंत तीन लग्न झाली आहेत. त्याच्या दोन बायका त्याला सोडून गेल्या आहेत, तर तिसरी बायको एका खासगी बँकेत नोकरीला आहे. विशाल गवळीने याआधी क्लासवरून घरी जाणाऱ्या एका मुलीवर भर रस्त्यात अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. आतापर्यंत बलात्कार करणे, बलात्काराचा प्रयत्न करणे, छेडछाड करणे, लहान मुलांचे लैंगिक शोषण करणे अशा वेगवेगळ्या गुन्ह्यांची नोंद आहे. कल्याण पूर्व परिसरात त्याची दहशत असून काही कुटुंब परिसर सोडून निघून गेली आहेत. धक्कादायक बाब म्हणजे विशाल गवळीला राजकीय वलय असल्याची माहिती समोर आली आहे. दाखल गुन्ह्यांमधील फिर्यादींना दमदाटी करून ते मागे घेण्यास भाग पाडतो अशी ही चर्चा आहे. त्यामुळे त्याच्यावर नेमका कुणाचा आशीर्वाद आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. या घटनेमुळे कल्याण आणि आजूबाजूच्या परिसरात संतापाची लाट घसरली असून आज नागरिकांनी तोंडावर काळ्या फिती लावून मोर्चा काढत निषेध नोंदवला. बदलापूरच्या घटनेतील आरोपी अक्षय शिंदेप्रमाणेच या आरोपीलाही धडा शिकवावा अशी मागणी केली आहे. नेत्यांच्या ताकदीमुळे तो सुटतो, पण त्याला फाशी द्या अशी मागणी जनतेने केली आहे. काही महिन्यांपूर्वीही याच मुलीच्या विनयभंगाची घटना घडली होती. त्यावेळी कोळसेवाडी पोलिसांनी याबाबत कारवाई केली होती. मात्र या मुलीवर अत्याचार करून खून केल्याच्या प्रकरणात आधीच्या घटनेशी संबंधित लोकांचा समावेश आहे का याचाही तपास पोलीस करत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.